शहरासाठीच्या नवीन पाणीपुरवठा योजनेसाठीचा १४२४ कोटीचा निधी आतापर्यंत मिळाला आहे. सध्या केंद्र आणि राज्य सरकारचा ४९४ कोटीचा हिस्सा बाकी आहे. हा निधी गरजेप्रमाणे मिळण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने योग्य पावले उचलावीत, असे निर्देश औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी दिले. शहराच्या पाणीपुरवठा योजनेच्या कामाच्या प्रगतीचा आढावा घेत खंडपीठाने विविध निर्देश दिले. एकूण ५३ पैकी २२ जलकुंभांचं काम सध्या सुरू आहे. ९ जलकुंभांचं काम प्रगतीपथावर आहे. त्यातील ७ जलकुंभांचं काम ३१ ऑगस्टपर्यंत चाचणी घेऊन मनपाच्या ताब्यात द्यावे, असे निर्देश दिले होते. ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत काही ठिकाणी होर्डिंग लावून पाईपलाईन अडवण्याचं काम झाल्याचं निदर्शनास आलं. त्या संबंधितांवर तत्काळ कारवाई करण्याचे निर्देश खंडपीठाने दिले आहे. पाणीपुरवठ्यासाठी राज्य सरकारने ९१५ कोटी तर केंद्र सरकारने ५०८ कोटी रुपये दिले. याचिकेत न्यायालयाचे मित्र ॲडव्होकेट मुखेडकर, कंत्राटदारातर्फे ज्येष्ठ विधितज्ज्ञ आर्यन दोडे, माजीप्रतर्फे ज्येष्ठ विधितज्ज्ञ राजेंद्र देशमुख यांनी काम बघितले आहे आणि महापालिकेतर्फे ॲडव्होकेट राजेश टोपे तर राज्य शासनातर्फे मुख्य सरकारी वकील अमरजीतसिंह गिरासे काम पाहत आहे. आतापर्यंत १४२४ कोटी रुपये मिळाले. त्यापैकी १४१० कोटी रुपयाची बिले कंत्राटदार एजन्सीला दिले. त्यावर सरकारतर्फे अमरजीत सिंग गिरासे यांनी सांगितले की केंद्र व राज्य शासनाचा ४९४ कोटीचा हिस्सा अद्याप बाकी आहे. त्याची मागणी केल्यास वितरित करण्यात येणार असल्याचं स्पष्ट केले. मनपाच्या हिश्श्यासाठी ८२२ कोटीचा सॉफ्ट लोनच्या मागणीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे गेलेला आहे. मनपाने २५ जुलै रोजी शासनाकडे उर्वरित निधीची मागणी केली असल्याचं यावेळी निदर्शनास आणून देण्यात आलं. त्यावर सरकारतर्फे अमरजीत सिंग यांनी २५ जुलै रोजी शासनाकडे उर्वरित निधीची मागणी केली असल्याचं यावेळी निदर्शनास आणून देण्यात आले. त्यावर तपासणी करून हा प्रस्ताव कॅबिनेटसमोर ठेवण्यात येणार असल्याचं सांगितलं. त्यावर शासनाने निधी गरजेप्रमाणे मिळण्यासाठी पावले उचलावीत. निधीसाठी आचारसंहितेची बाधा येणार नसल्याचे खंडपीठाने स्पष्ट केले. त्याचप्रमाणे मनपाने यापूर्वी खंडपीठाने स्पष्ट केल्या.